नमस्कार, आपण बघतात Pravin Yadav ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर महाराष्ट्र राज्यातील सर्व शासकीय कर्मचाऱ्यांकरिता महत्त्वाची gr आणि बातम्याच्या संदर्भातील माहिती देणारे एकमेव विश्वसनीय चॅनल. लवकरच आपण पन्नास हजार सबस्क्रायबरचा टप्पा पार पडत आहोत. मित्र हो, चॅनलला पटकन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजची बातमी आहे राज्य कर्मचाऱ्यांचे माहे दोन हजार चोवीसचे वेतन मे महिन्यातील अदा करणे संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तर काय आहे सविस्तर उत्तर जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओला पण पूर्ण बघा. शंका असल्यास कमेंट्स करून लिहू शकता. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. बंधूंनो, राज्यातील कर्मचाऱ्यांचे माहे मे दोन हजार चोवीसचे वेतन अदा करणे संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट शिक्षण संचालक मार्फत देण्यात आली आहे. या संदर्भातील माननीय शिक्षण संचालक यांच्याकडून दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सविस्तर परिपत्रक काढण्यात आले. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले की राष्ट्रीय पेन्शन हक्क योजनाधारक कर्मचारी मे महिन्यामध्ये सेवानिवृत्त असल्यास त्यांची एन पी एस वर्गणी व शासन हिस्सा कपात करण्यात येऊ नये असे नमूद करण्यात आले. तर ज्यांचे नवीन प्राण नंबर प्राप्त झाले त्यांनी मे महिन्याच्या वेतनातून नियमित स्वरूपात एन पी एस रक्कम कपात करण्यात यावी असे नमूद करण्यात आले आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांचे वेतन अदा करण्यासाठी S B I C M P Kuber ही प्रणाली वापरली जात असल्याने ज्यांचे खाते number I F C code चुकीचे आहेत अशांचे बँक खाते number I F C code दुरुस्त करून घ्यावे, ज्यामुळे कुबेर वेतन प्रणाली थेट बँक खात्यामध्ये पगार वर्ग केले जाईल. तर चुकीचा account number I F C code नमूद झाल्यास अशा कर्मचाऱ्यांना वेतन अदा करण्यासाठी दोन ते तीन महिन्याचा तांत्रिक अडचणीमुळे विलंब होऊ शकतो. त्याचबरोबर ज्या कर्मचाऱ्यांना आयकर कपात करायचे असेल त्यांचे आयकर रक्कम वेतनामधून कपात करण्यात यावे. त्याचबरोबर ब्रोकन पिरियडमधून वेतन अदा करण्यासाठी वरिष्ठ कार्यालयाची प्रथम पूर्व परवानगी घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. मे दोन हजार चोवीसचे देयक सादर करण्याचे वेळापत्रक शिक्षण संचालक मार्फत देण्यात आलेले आहे. यामध्ये डी डी ओ वनकडे देयके फॉरवर्ड करण्यासाठी चौदा मे दोन हजार चोवीसपर्यंत अवधी देण्यात आला आहे. तर मुख्याध्यापक गट शिक्षणाधिकारी यांनी हार्ड कॉपी प्रति स्वाक्षरीकरिता पंचायत समिती लेखाधिकारी यांना पंधरा मे दोन हजार चोवीसपर्यंत सादर करण्याचे स या वेळापत्रकात नमूद करण्यात आलेले आहे. तर हे आहे त्याचं D D O one, D D two आणि डी डी ओ थ्री यांचे हे वेळापत्रक. मित्र हो, या याचाच अर्थ आपल्याला या महिन्यातील वेतन वेळेवर प्राप्त होईल अशी आशा आहे. बंधूंनो, अशी अपडेटेड माहिती तुम्हाला या चॅनलवरती मिळत असते, म्हणून लवकरात लवकर तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनलवरची व्हिडिओ पूर्ण बघत राहा. चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.